शेतकरी मित्रांनो, आता कांद्याचे मोठ्या प्रमाणात भाव वाढणार आहे. तर बघू शकता की एवढा कांदा खरेदी करणार आहे लासलगाव निफाडमध्ये. हे सरकारी तत्वावर आता 5000 मॅट्रिक टन कांदा सरकारी खरेदी करणार आहे. तर बघू शकता की लासलगाव निफाडमध्ये किती हजार टन कांदा खरेदी करणार आहे. तर बघू शकता की 5000 मॅट्रिक टन खरेदी करणार आहे. तर तो कसा याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तर बघू शकता की लासलगाव सरकारने ग्राहकाच्या हितासाठी नाफेड आणि NCF या अंतर्गत 3 लाख मॅट्रिक टन कांदा खरेदीची उद्दिष्ट ठेवलेले असताना या प्रक्रियेत कोणतेही गैरव्यवहार होऊ नये यासाठी कंबर कसलेली आहे. या पार्श्वभूमीवर कांदा खरेदी भ्रष्टाचाराला आळा घालण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या भूमीवर कांदा खरेदीला भ्रष्टाचार याची दक्षता घेणार आहे. त्या असे असून खरेदी प्रक्रियेत बारीक लक्ष देण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे जुलै अखेरीस लासलगाव येथे केंद्रावर 5000 मॅट्रिक टन कांदा खरेदी केला जाणार आहे. त्याचप्रकारे तर या खरेदीवरून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता कोणत्या शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केली जाणार आहे, तर केंद्र सरकारच्या या खरेदीवर पारदर्शकता राखण्याची आणि कोणत्याही भ्रष्टाचार टाळण्यासाठी दक्षता समिती स्थापन केलेली आहे. या समितीमध्ये तहसीलदार, सहाय्यक बंधक निबंधक, पणन या विभागाचे सदस्य, स्थानिक बाजार समितीचे सचिव यांचा समावेश होणार आहे. राज्य सरकारचे या प्रकरणात आता मोठा दिलासा देण्याचे ठरवले आहे. राज्य सरकारने या प्रकरणात दक्ष घेतलेले आहे. नुकसान झालेल्या अधिवेशनादरम्यान पणन मंत्री कुमार रावल यांनी नाफेड होणाऱ्या खरेदीवर भ्रष्टाचार होऊ नये यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची देखील नजर असल्याचे स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे शेतकरी व केंद्र शासनाचे सविस्तर या योजनेत लक्ष घातलेले आहे. त्याचप्रमाणे यामुळे केंद्र व राज्य सरकारने दोन्ही स्तरावर या खरेदी प्रक्रियेवर गैरव्यवहार रोखण्यासाठी आता प्रयत्न दिसून येणार आहे आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भाव मिळण्याची आता मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. तर राज्य सरकारने यामध्ये आता जातीने लक्ष घालण्याचे ठरवले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता भावामध्ये मोठा दिलासा मिळणार आहे आणि कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.